ताईचा विजय पक्का आहे आणि मला खात्री आहे रिसोडचे मतदार त्यांना माहेरचा आहेर दिल्याशिवाय राहणार नाहीत, हा देखील विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. 2019 साली इथं काहीतरी आपल्या महायुतीचा निसटता पराभव झाला होता, लेकिन इस बार जनक को हम झटक देंगे और मैदान में पटक देंगे. पटकेंगे ना? पटकणार? कारण आता वारं लाडक्या बहिणींचं आहे आणि म्हणून आता आमचं ठरलंय, वारं फिरलंय आणि भावनाताई सर्वसामान्य मतदारांशी खूप चांगला संपर्क आहे. भावनाताईंचं नाव आडनाव गवळी आहे, त्यामुळे त्या निवडणुकीत दूध का दूध आणि पाणी का पाणी करून दाखवतील. महाविकास आघाडी जाणार रिसोडमधून बाहेर आणि भावनाताईंना मिळणार त्यांच्या माहेरचा आहेर. आणि हे विनंती करायला मी आलोय तुम्हाला, त्या घासून पुसून नाही तर ठासून जिंकतील असं या ठिकाणी मी सांगतो. त्यांच्या विजयाचा गुलाल उधळायला देखील हा एकनाथ शिंदे पुन्हा इथं येईल. खरं तर भावनाताई दिल्लीतच गेल्या असत्या, पण जे झालं ते जाऊ दे, आता त्याच्यात जाऊया ना. भावनाताईंवर अन्याय झाले याची खंत मला होती, म्हणून मी त्यांना लगेच विधान परिषदेवर घेतलं, त्यांचा सन्मान केला. पण आमची बहीण मागच्या दाराने जाणारी नाही, लढणारी आहे, लढून जिंकणारी आहे, जायंट किलर आहे आणि म्हणून ती या निवडणुकीमध्ये विधानसभेला उभी आहे. या निवडणुकीत शिवसेनेची रणरागिणी विरोधकांचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि महायुतीचा भगवा इथं फडकेल अशी मला खात्री आहे. शिवसेना वाचवण्यासाठी जेव्हा जेव्हा आम्ही उठाव केला तेव्हा तेव्हा भावनाताई आमच्या सोबत होत्या. कारण 2 वर्षापूर्वी या राज्यामध्ये ज्या पद्धतीने शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली, धनुष्यबाण गहाण टाकला, शिवसेनेचं खच्चीकरण होऊ लागलं, बाळासाहेबांचे विचार तोडून मोडून टाकले गेले आणि महायुती भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजीर खुपसला, या महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वासघात केला, तेव्हा या एकनाथ शिंदेने धाडसी निर्णय घेतला आणि सरकार पलटवून टाकलं, टांगा पलटी.
टांगा पलटी घोडे फरार. आणि तेव्हा भावनाताई देखील माझ्या खांद्याला खांदा लावून होती, कारण आम्ही शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी हे केलं. आम्ही सरकारमधून पाय उतार झालो. लोक सरकारच्या बाजूने जातात, सत्तेच्या बाजूने जातात, पण आम्ही सत्ता सोडून विरोधी बाजूने गेलो. काय होईल काय माहीत नव्हतं, परंतु बाळासाहेबांचे विचार सोडले. स्वतः खुर्चीसाठी मोहापायी या अनैसर्गिक युती केली. बाळासाहेबांनी नेहमी ज्यांना दूर ठेवलं त्या असंघाचे संघ केला, काँग्रेस बरोबर युती केली आणि म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आम्ही सरकार बदललं. आता तुम्हाला सांगतो, 2.5 वर्षात महाविकास आघाडीने केलेलं काम आणि 2-2.25 वर्षात महायुतीने केलेलं काम होऊन जाऊ द्या हिशोब, होऊन जाऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी. आम्ही त्यांनी टाकलेले सगळे स्पीड ब्रेकर काढले. नागपूर मुंबई बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग बंद पाडला, अटल सेतू बंद पाडला, कोस्टल रोड बंद पाडला, मेट्रो बंद पाडली, कारशेड बंद पाडलं, जलयुक्त शिवार बंद पाडलं, मराठवाडा वॉटर ग्रीड बंद पाडलं.